नाल्याच्या पाण्यात बुडून दोन सख्ख्या बहिणींचा मृत्यू. तळोदा तालुक्यातील रोझवा पुनर्वसन येथे नाल्यातील खोल पाण्याचा अंदाज न आल्याने दोन सख्ख्या बहिणींचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या हृदयद्रावक घटनेमुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त होत आहे. ललिता रूपसिंग पावरा वय 35 आणि कोबी रूपसिंग पावरा वय 32 सोमवारी दिनांक 4 नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास नाल्यातील खोल खड्ड्यातील पाण्याचा अंदाज न आल्याने त्यांचा बुडून मृत्यू झाल्याचा प्राथमिक संशय. मृत ललिता आणि कोबी या दोन्ही बहिणी आपली आई तारकीबाई यांच्यासह सकाळी शेतात उडीद काढण्यासाठी गेल्या होत्या. दुपारी जेवणापूर्वी त्या शेताजवळील स्मशानभूमी परिसरात नाल्यात हातपाय धुण्यासाठी गेल्यात. बराच वेळ होऊनही त्या परतल्या नाहीत, म्हणून आई तारकीबाई यांना शोधण्यासाठी गेल्यात. नाल्याजवळ त्यांना दोन्ही बहिणींचे कपडे व ओढणी दिसल्याने त्यांना संशय आला आणि त्यांनी तात्काळ गावकऱ्यांना याबाबत माहिती दिली. गावकऱ्यांनी तात्काळ नाल्याच्या पाण्यात शोध मोहीम सुरू केली. भाईदास पावरा, खेमजी वसावे, मोगा पावरा यांसह अनेक गावकऱ्यांनी अथक प्रयत्न करून दोन्ही बहिणींना पाण्याबाहेर काढले. दुर्दैवाने तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. त्यांना त्वरित तळोदा उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले, परंतु तेथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक अखिल पठाण यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. मृतकांचे भाऊ सुरेश रूपसिंग पावरा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तळोदा पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. गावातून व्यक्त होत असलेल्या माहितीनुसार रोझवा लघुसिंचन प्रकल्पाच्या नाल्यात जेसीबीद्वारे वाळू काढल्याने खोल खड्डे निर्माण झाले होते. त्याच ठिकाणी साठलेल्या पाण्यात बुडून दोन्ही बहिणींचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. या दुर्घटनेमुळे वाळू उपशामुळे तयार झालेल्या खोल खड्ड्यांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. Bureau report, Navapur Express News, Taloda.